माझ्याकडे एक रिमोट आहे, मी जर त्याचं बटन दाबलं तर राज्यात मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो, असा दावा नाशिक हनी ट्रॅप प्रकरणातील मुख्य आरोपी प्रफुल्ल लोढा या व्यावसायिकानं केलाय. अटकेपूर्वीचा त्याचा तो एक व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय बनलाय, ज्यामध्ये त्यानं भाजप मंत्री गिरीश महाजन यांचं नाव घेतलं होतं. या व्हिडिओमुळे महाजनांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. संजय राऊत आणि काँग्रेसचे माजी आमदार एकनाथ खडसे यांनी हा व्हिडिओ रिट्वीट करत महाजनांकडे आपला मोर्चा वळवलाय. गेल्या काही दिवसांपासून प्रफुल्ल लोढा यांच्या हनी ट्रॅप प्रकरणासोबत महाजनांचे धागेदोरे जोडलेलं असल्याचं बोललं जात होतं, ज्यामध्ये आता त्यांच्या वाढत चाललेल्या संपत्तीचाही उल्लेख होतोय. दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा मंत्री झाल्यानंतर गिरीश महाजन यांच्या संपत्तीत कमालीची वाढ झाल्याचं पाहायला मिळालंय. आज याच वाढलेल्या संपत्तीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नेमकी महाजनांची दोन हजार चौदा मध्ये किती संपत्ती होती आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये ती किती झाली आहे, हे सगळं टप्प्याटप्प्यानं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. तर जळगाव जिल्ह्यातील जामनेर मतदारसंघातून सलग सात वेळा निवडून आलेले गिरीश महाजन हे गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आलेत. इतर मंत्र्यांसारखे त्यांच्यावरही आतापर्यंत कोणतेही भ्रष्टाचाराचे आरोप लागले नाहीत, पण त्यांच्या मतदारसंघातील व्यावसायिक प्रफुल्ल लोढा, जो सध्या हनी ट्रॅपच्या प्रकरणात पोलिसांच्या कोठडीत आहे, त्याने अटकेपूर्वी एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये गिरीश महाजन यांचं नाव घेत जामनेर तालुक्यातील भ्रष्टाचाराचे आणि गैरव्यवहाराचे पुरावे असल्याचा दावा केला होता. काँग्रेसचे माजी आमदार एकनाथ खडसे आणि शिवसेना युबीटीचे खासदार संजय राऊत यांनी हा व्हिडिओ रिट्वीट करत महाजनांची हनी ट्रॅपच्या प्रकरणात सहभाग असल्याचा आरोप केला होता, पण त्याबद्दल कोणताही ठोस पुरावा अद्याप मिळालेला नाही. मात्र महाजनांची गेल्या दहा वर्षात वाढलेल्या संपत्तीत सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ला पहिल्यांदा जामनेरमधून आमदार म्हणून निवडून आलेल्या महाजनांना दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा मंत्रिपद मिळालं. त्यानंतर ज्याप्रमाणे भाजपमधील त्यांची पोझिशन वाढत गेली त्याप्रमाणे त्यांची संपत्तीही वाढत गेली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीवेळी त्यांनी दिलेल्या शपथपत्रात त्यांची एकूण संपत्ती ही एकोणवीस कोटी सहा लाख एकतीस हजार इतकी होती. ती आता दोन हजार चोवीस मध्ये साठ कोटींच्या घरात जाऊन पोहोचली आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीवेळी दिलेल्या शपथपत्रात त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडे सत्तेचाळीस कोटी बत्तीस लाख रुपयांची ठेवी असून एकोणवीस लाख तीस हजार रुपये रोकड रक्कम होती. याशिवाय दोन कोटी बारा लाख रुपयांचे सोन्याचे दागिने त्यांच्याकडे आहेत. त्यांच्या पत्नी आणि मुलीकडे कोट्यावधींचे सोन्याचे दागिने आहेत, पण त्यांच्याकडे वैयक्तिकरित्या दोन कोटी बारा लाखचे दागिने असल्याचं त्यांनी त्यांच्या शपथपत्रात नमूद केलंय. त्यांची दोन हजार चोवीस मधील स्थलावर मालमत्ता पाहिली तर ती सत्तेचाळीस कोटी बत्तीस लाख तर जंगम मालमत्ता पाच कोटी अडुसष्ट लाख इतकी आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या बँकांमधील ठेवी, शेअर्स आणि जमिनीचा समावेश आहे. याशिवाय जामनेरमध्ये त्यांचे एक कोट्यावधी रुपयांचं निवासस्थान देखील आहे, ज्याचा उल्लेख त्यांनी या शपथपत्रात केलेला नाही, कारण ते त्यांच्या मामांनी त्यांना गिफ्ट दिलंय असं ते सांगतात. आता हे खरंच गिफ्ट मिळालंय की याच्या मागे आणखीन काही राज लपलेला आहे हे सध्या तरी उघड झालेलं नाही.
पण जर या आलिशान बंगल्याकडे एक नजर टाकली तर महाजनांच्या संपत्तीचा पाढा वाचण्याचीही गरज राहत नाही. सगळं काही या बंगला सांगून जातो. पण तरीही गेल्या दहा वर्षाच्या त्यांच्या कमाईचा लेखाजोखा आपण पाहत आहोत, कारण या आलिशान बंगल्याच्याही पलीकडे महाजनांची संपत्ती जाऊन पोहोचली, ज्यामध्ये मुंबईतील अंधेरीचा कोट्यावधींचा फ्लॅट आहे, देवपिंपरी मेहरुणत येथील काही हेक्टर जमिनी आहेत, पस्तीस पस्तीस लाखांच्या गाड्या आहेत. एवढंच काय तर संरक्षण करण्यासाठी त्यांनी एक पासष्ट हजार रुपयांची बंदूक देखील खरेदी केली आहे. हे सगळं काही महाजन मंत्री झाल्यापासून दिवसेंदिवस वाढत गेलंय. दोन हजार चौदा मध्ये त्यांच्याकडे फक्त चार लाख पंचावन्न हजार रुपयांची रोकड होती, जी आधी सांगितल्याप्रमाणे चोवीस मध्ये अकरा लाख झाली आहे. एकोणवीस मध्ये त्यांच्याकडे फक्त एक दहा लाखांची इनोव्हा आणि तीस लाखांची सुझुकी गाडी होती. याशिवाय पहिल्यांदा मंत्री झाले तेव्हा त्यांच्याकडे एक किलो सातशे पन्नास ग्रॅम सोनं तर दोन किलो चांदी होती. त्यांच्या पत्नीकडेही त्यावेळी आठशे ग्रॅम सोनं आणि दोन किलो चांदी होती, ज्याची एकूण किंमत दोन कोटी बारा लाख रुपये इतकी आहे. त्याची तुलना जर दोन हजार चोवीस सोबत केली तर आपल्याला असं दिसून येतं की मागील दहा वर्षात महाजनांच्या संपत्तीत जवळपास तीनपट वाढ झाली आहे. महाजनांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे दोन हजार चोवीसचे वार्षिक उत्पन्न हे दोन कोटी एकोणवीस लाख रुपये इतकं आणि हेच उत्पन्न दोन हजार चौदा मध्ये तीस लाख पासष्ट हजार रुपये इतकं होतं. जर व्यवस्थित बेरीज केली तर मागील दहा वर्षात त्यांच्या उत्पन्नातही कमालीची वाढ झाल्याचं दिसून येतं. पण या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतो तो असा की दरवर्षी दोन कोटीप्रमाणे दहा वर्षात फक्त वीस कोटींची वाढ अपेक्षित आहे, मग ही वाढ चाळीस कोटींच्या घरात कशी गेली? चौदाला मंत्री झाल्यावर महाजनांच्या उत्पन्नाचे स्रोत वाढले तरी कोणते? हे सगळे प्रश्न अजून तरी अनुत्तरित आहेत. पण वाढत चाललेल्या संपत्तीमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे जवळचे मंत्री गिरीश महाजनांची कोंडी होण्याची शक्यता आहे. बाकी तुम्हाला महाजनांच्या वाढलेल्या संपत्तीबद्दल काय वाटतं? राऊत आणि खडसेंनी केलेल्या हनी ट्रॅपचा आरोप खरा असेल का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि maharashtrabhumi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.